या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापुरातील देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळीनिमित्त शेळगी येथे दिव्यांग बांधवांना आणि गरजू नागरिकांना दिवाळी फराळ, साडी, कपडे वाटप करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, माजी नगरसेवक शिवशंकर कंटीकर, शिवलिंग शाबादे, संजय कणके, सिद्धाराम नागशेट्टी, किरण पवार, प्रकाश बिराजदार, गुरुनाथ वांगीकर, सुशील सरवदे, बसवराज इटकळे, राजशेखर रोडगीकर, अशोक खानापुरे, सुनील पुजारी, डॉक्टर राजीव मठ, मल्लिकार्जुन कट्टे, शरणप्पा यारगले, जयश्रीताई धप्पाधुळे, प्रकाश जाधव बताले, बाबूराव नरोणे, परमेश्वर रमण शेट्टी, गुरुनाथ होसाळे, गंगाधर झुरळे, सिद्धाराम यलशेट्टी यांसह शेळगी भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.